नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव अंशु बाळकृष्ण ढोरे असून मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिंचोली येथील इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी आहे. माझ्या विषयाचे नाव आहे शेती व्यवसाय फायदेशीर आहे की नाही. मी आज शेती व्यवसाय फायदेशीर आहे या बाजूने आपले विचार मांडणार आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आज भारताने औद्योगिक क्षेत्रात खूप प्रगती केली असली तरीही शेती हा भारताचा मुख्य व्यवसाय आहे. भारतीय शेतकरी आपल्या भूमीला आपली काळी माता समजतो आणि तिची सेवा करतो. स्वातंत्र्यानंतर शेतीसाठी खूप सोयी सवलती देण्यात आल्या. त्यामुळे शेतीचा विकास झाला, हरित क्रांती झाली. आज आपण अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी झालो आहोत. आपल्याला धान्यासाठी भिक्षादेही करावी लागत नाही. तरीही आपल्या विदर्भातील शेतकरी नैराश्याने मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत आहेत. आपल्याकडे शेती ही वंशपरंपरेने पुढे जात असते. त्यामुळे प्रत्येक पिढीत उपलब्ध शेतजमिनीच्या वाटण्या होत असतात. शेतांचे तुकडे पडतात. लहान तुकड्याच्या शेतीमुळे आणि सतत पिकं काढल्यामुळे ती जमीन नापीक बनते. शेतीतील हा दोष जाणूनच आचार्य विनोबा भावे यांनी ग्रामभूमी ही कल्पना मांडली होती. साऱ्या गावाची शेतीची भूमी एकत्र करायची आणि सब भूमी गोपाल की म्हणून सर्वांनी त्या शेतात राबायचे. येणारे पीक वाटून घ्यायचे. यामुळे कसण्याची भूमी विशाल झाली की नवनवे प्रयोग करता येईल, उत्पादन क्षमता वाढवता येईल. बदलत्या युगात जगात शेतीवर खूप प्रयोग केले जात आहेत. आपल्याकडेही त्याच्यासाठी कृषी संस्था, कृषी विद्यापीठेही आहेत. तेथे पिके, खते, माती, औषधे, रोगराई यांबाबत सतत संशोधन चालू असते. हायब्रीड पिके, जपानी शेती, इस्रायली प्रकारची शेती अशा नव्या नव्या कल्पना येतात. शेताची कामे हलकी व्हावी म्हणून नवी नवी अवजारे शोधली जातात. हिरव्या हिरव्या शेतामधून डोलती ही पिके, धनधान्याचा विपुल साठा या धर्तीवरती मिळे, या धर्तीवरती मिळे. आजच्या घडीला शेतकऱ्याच्या कच्च्या मालावर प्रक्रिया करणारे कारखाने, शेतमालाची साठवणूक करणारी यंत्रणा इत्यादी शेतकऱ्याला सहज उपलब्ध होत आहेत. जसे ऊसांच्या शेतांजवळ साखर कारखाने तयार झाले आहेत. टोमॅटोचे पिकं भरपूर आल्यावर त्याच्यापासून सॉस, केचप तयार करणारे कारखाने आज बऱ्याच प्रमाणात उपलब्ध होत आहेत. त्यामुळे बऱ्याच अंशी शेतमालाला भाव मिळत आहे. एकंदरीत शेतीच्या व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून विचार व्हायला हवा. तसा तो बऱ्याच अंशी होतही आहे. विक्रीतून वरचढ रक्कम जेव्हा शेतकऱ्याच्या हातात पडेल, तेव्हाच तो शेतीसंबंधी अधिक विचार करेल. त्यासाठी सर्वप्रथम पायाभूत सुविधांचे जाळे उभारावे लागेल. खत, पाणी व कच्चा माल योग्य प्रमाणात व योग्य भावात मिळाला पाहिजे. आज शेतमालाच्या वितरणाचीही योग्य अशी व्यवस्था सरकारद्वारे होत आहे. शेतामंदी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथे राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप. थोडक्यात मला असे म्हणायचे आहे की शेती हा एक व्यवसाय आहे असे म्हणून त्याचे योग्य रीतीने व्यवस्थापन केले तर शेती पुढील बरीच आव्हाने संपतील आणि आपला देश सुजलाम सुफलाम होईल. एक गोष्ट नक्कीच ध्यानात घेतली पाहिजे की शेतकरी सुखी तर जग सुखी. शेवटी मला असे म्हणायचे आहे की मी आतापर्यंत सांगितलेल्या सर्व बाबी अनुकूल व उचित पद्धतीने घडल्या तर शेती व्यवसाय फायदेशीर नक्कीच आहे असे माझे मत आहे. एवढे बोलून मी माझे विचाररूपी मनोगत तिथेच संपविते. धन्यवाद.